नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाचा एक अतिशय मोठा आणि दिलासादायक निर्णय आज पाहणार आहोत. मित्रांनो, ग्रामपंचायत हद्दीत राहणाऱ्या नागरिकांसाठी आता घरपट्टी, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती करावर थेट पन्नास टक्के सवलत देण्याचा अधिकृत शासन निर्णय म्हणजेच जी आर जारी केलेला आहे. होय मित्रांनो, कारण पूर्ण पन्नास टक्के सूट आहे. तर काय आहे या जी आरमध्ये ते आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुमचं घर जर ग्रामपंचायत हद्दीत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पन्नास टक्के सवलतीची ही संधी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडू शकते. तर मित्रांनो, तुम्ही हा बघू शकता जी आर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुलीत सवलत देण्याबाबतचा दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. तर तुम्ही बघू शकता, ग्रामपंचायतीचे आर्थिक स्वावलंबन हे समृद्ध गावाच्या निर्मितीसाठी अत्यावश्यक असल्याने तसेच शासनाच्या सर्व विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी यासाठी शासनाने संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याबाबत हा शासन निर्णय जारी केलेला आहे. तर सदर अभियान राबविण्यात असताना अनेक ग्रामपंचायतीकडून कराची वसुली प्रलंबित असल्याचे आणि ग्रामपंचायतीकडून अनेक कराराबाबत संदर्भाधीन येथे नमूद नियमास अनुसरून शंभर टक्के कर वसुली होत नसल्याची बाब निदर्शनास येत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतींना नागरिकांना आवश्यक सुविधा पुरवण्यात आणि नवीन विकास कामे हाती घेण्यास मोठ्या अडचणी सामोरे जावे लागत आहेत. तर याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीच्या थकीत कर वसुलीला गती देण्यासाठी थकबाकीच्या एक रकमी वसुलीकरिता आणि थकबाकीची वसुली केलेली रक्कम विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडून आता निवासी मालमत्ता कर व अन्य करांच्या थकबाकी वसुलीत सवलत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय आपण बघूया. राज्यातील सर्व ग्रामपंचायतमधील ज्या निवासी मालमत्ता धारकांनी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू वर्षाच्या पूर्ण रकमेसह दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या एकूण थकबाकीच्या पन्नास टक्के रक्कम मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंमलबजावणीच्या कालावधीत एक रकमी ग्रामपंचायतीकडे जमा केल्यास एकूण मूल थकबाकीच्या रकमेस पन्नास टक्के सवलत राहणार आहे. तसेच सदर सवलत केवळ निवासी मालमत्ता धारकांसाठी असून औद्योगिक, वाणिज्यिक व इतर मालमत्तांसाठी नाही आहे. त्याच्यानंतर सदर सवलत उक्त नमूद अभियान कालावधीत लागू राहणार आहे. तसेच ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील निवासी मालमत्ता धारकांना निवासी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती इत्यादी करांच्या थकबाकीत निर्णय घेतले आहेत. प्रत्येक ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील थकबाकीचे प्रमाण आणि संबंधित ग्रामपंचायतीची आर्थिक गरज लक्षात घेऊन निवासी मालमत्ता धारकांना दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या एकूण निवासी मालमत्ता कर, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या थकबाकीमध्ये पन्नास टक्के सवलत द्यायची किंवा नाही याचा निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार त्या त्या ग्रामपंचायतींना असेल. त्यासाठी ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा बोलून त्यात बहुमताने ठराव मंजूर करणे अनिवार्य आहे, हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तसेच सवलतीच्या अनुषंगाने ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात झालेल्या कोणत्याही घटीची शासनाकडून भरपाई करण्यात येणार नाही, असं सुद्धा या जी आरमध्ये सांगितलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जी आर आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि marathi avani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.